एका रात्रीचे किती पैसे घेणार? सुरेखा कुडचींच्या संघर्षाचा धक्कादायक किस्सा. मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी आपल्या संघर्षाच्या काळातील एक धक्कादायक अनुभव शेअर केला आहे. राजश्री मराठीच्या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या करिअरच्या सुरुवातीच्या दिवसांत आलेल्या अडचणींबद्दल स्पष्टपणे सांगितले. अचानक विचारला गेलेला तो प्रश्न. सुरेखा कुडची म्हणाल्या, मी सुरुवातीला इंडस्ट्रीत आले तेव्हा मला फारसं काही कळत नव्हतं. एका ऑडिशनसाठी आरामनगरमध्ये गेले होते. तिथे एका ऑफिसमध्ये प्रवेश केल्यावर मला सी ग्रेड चित्रपटांची पोस्टर्स दिसली, पण मला त्यावेळी या गोष्टींचा फारसा अंदाज नव्हता. ओळखीचे काही लोक असल्याने मी विश्वासाने आत गेले. मात्र त्यानंतर जे घडलं ते अत्यंत धक्कादायक होतं. ते मला म्हणाले, आम्ही तुला लीड रोल देतोय, पण त्याबदल्यात तू आम्हाला काय देणार? हे ऐकून मी गोंधळले. मला वाटलं की ते पैशांबद्दल बोलत आहेत. मी लगेच उत्तर दिलं, माझ्याकडे पैसे नाहीत, पण मी काम करायला तयार आहे, तेही फुकट. पण नंतर त्यांनी थेट विचारलं, एका रात्रीचे किती पैसे घेणार? हृदयाचे ठोके वाढले, पण मी सावरले. सुरेखा यांनी सांगितलं, त्या क्षणी मी प्रचंड घाबरले, माझ्या हृदयाचे ठोके वाढले. मला काही सुचत नव्हतं. मी पटकन माझा फोटो अल्बम उचलला आणि तिथून बाहेर पळ काढला. प्रवास पुन्हा सुरू केला. त्या प्रसंगानंतर सुरेखा खचून गेल्या होत्या. माझ्या मनात प्रश्न उभे राहिले की खरंच आपल्याला हे करायचंय का? मी बाबांना सांगून लग्न लावून घ्यावं का? पण नंतर एका ओळखीच्या व्यक्तीने मला जयश्रीबाईंना भेटायला सांगितलं. त्यांच्यामुळे माझ्या करिअरला नवी दिशा मिळाली. सुरेखा कुडची यांची ही संघर्षगाथा आज अनेक नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरू शकते. त्यांनी परिस्थितीला धैर्याने सामोरं जात आपलं स्थान निर्माण केलं.